श्री स्वामी समर्थ. आज पौष महिन्यातला शुक्रवार आहे आणि आज सप्तमी आहे आणि शुक्रवार हा आपल्या कुलदेवीच्या सेवेचा वार आहे आणि आज ही सप्तमी आहे. सप्तमीच्या दिवशी तुम्ही कुलदेवीची सेवा करा, तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन करा, तसेच महालक्ष्मी स्तोत्र वाचा. सप्तमी दिवशी शुक्रवारी महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तुम्ही महालक्ष्मी अष्टक वाचा. तुम्हाला ज्या काही समस्या असतील, घरात दारिद्र्य असेल, धन पैसा संपत्ती टिकत नसेल किंवा पैसा येण्याच्या काही आर्थिक प्रगतीचे काही मार्ग अडखळलेले असतील किंवा कर्ज झालेलं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीतून जर तुम्हाला मुक्ती पाहिजे असेल आणि चांगली आर्थिक प्रगती, लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर आज शुक्रवारचं तुम्ही महालक्ष्मी अष्टक वाचलं पाहिजे. महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तुम्ही सेवा करा. दिवसभरात तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन वेळा याचं वाचन करा. तसेच तुमच्या घरी कुलदेवीच्या टाकावरती तुम्ही श्रीसुक्ताचा अभिषेक करा, सोळा वेळा श्रीसुक्त वाचा किंवा संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी मातेच्या समोर तुपाचा दिवा लावा. ह्या सर्व सेवा केल्याने तुम्हाला ऐश्वर्य, धनधान्य, सौभाग्य, सुख, समृद्धी ह्या सगळ्या तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून शुक्रवारची तुम्ही आज कुलदेवीची सेवा करा, दुर्गा सप्तशतीची सेवा करा, महालक्ष्मी अष्टक वाचा, श्रीसुक्त वाचा. ह्या सर्व सेवा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तिकारक आहेत, आर्थिक संकटावरती मात करणार आहेत, तुम्हाला कर्जमुक्ती करून देणार आहेत. म्हणून ह्या सेवा तुम्ही करा आणि ह्या सेवांचा तुम्हाला काही अनुभव आला तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.